श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आज आहे अनंत चतुर्दशी. भारतीय सण उत्सवामध्ये अनंत चतुर्दशीला अतिशय महत्त्व आहे आणि या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. भाद्रपदातील अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंताची पूजा केली जात असते. ऐश्वर्य प्रदान करणारे या पूजेसाठी महत्त्वाचा पवित्र धागा म्हणजेच अनंता आणि हा धागाच परिधान आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी करायचा असतो. भगवान श्रीहरी विष्णूंच्या अनंत स्वरूपात पूजन केल्याने विशेष आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात आणि माता लक्ष्मीची सुद्धा कृपा आपल्यावर होत असते. दुःख, संकट, अडचणी आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही असतात त्या दूर होतात. आपल्याला सुख, शांती, समाधानही प्राप्त होते. आणि वर्षभरातून ही सेवा करायला आपल्याला एकदाच मिळत असते, ती म्हणजे अनंत चतुर्दशीला. आणि म्हणूनच अनंत चतुर्दशी हा भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. आणि म्हणूनच या दिवशी आज रात्री आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सेवाही नक्कीच करायची आहे. तर आज रात्री आपल्याला 12 वाजता भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कोणती प्रभावी सेवाही करायची आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजेच आज रात्री तुम्ही सुद्धा ही सेवा केल्याने तुम्हाला सुद्धा भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा अखंड आशीर्वाद हा प्राप्त होईल. अनंत चतुर्दशीला ही अत्यंत प्रभावी सेवा केल्याने आपल्याकडे खूप सारा पैसा हा चालून येईल तर असं नाही. फक्त लक्ष्मी प्राप्तीसाठीच ही सेवा आपल्याला करायची आहे का, तर नाही. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान, उत्तम आयुरारोग्य मिळावं, आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या मुलांचं कल्याण व्हावं, त्यांची प्रगती व्हावी, या सर्वांसाठीच ही आपल्याला सेवा करायची आहे. फक्त लक्ष्मी प्राप्तीसाठीच ही सेवा आपल्याला करायची नाहीये, तर संपूर्ण कुटुंबाचं कल्याण व्हावं यासाठी ही सेवा आपल्याला करायची आहे. भगवान अनंत स्वरूप असलेल्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा आपल्यावर सदैव राहावी याकरता अनंत चतुर्दशीला आज रात्री 12 वाजता ही अत्यंत प्रभावी सेवा आपल्याला सर्वांना जरूर करायची आहे. तर कोणती सेवा आज रात्री आपल्याला करायची आहे हेच आता आपण बघूया आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. वर्षातून फक्त 3च वेळेस भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी हे रात्री 12 वाजता या पृथ्वीवर येत असतात. त्यामधला सर्वात पहिला दिवस आहे तो म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा आणि दुसरा दिवस आहे तो म्हणजे अनंत चतुर्दशीचा आणि तिसरा दिवस आहे तो म्हणजेच हरिहर भेट वैकुंठ चतुर्दशीचा. या तीनही दिवशी माता लक्ष्मीसह श्रीहरी विष्णू हे रात्री 12 वाजता आपल्या पृथ्वीवर येत असतात आणि बघत असतात की माझी सेवा ही कोण करत आहे. आणि जो भक्त अगदी तन मन धनाने आणि पूर्ण विश्वासाने त्यांची सेवाही करत असतो त्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा अखंड आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. त्यांची कृपाही त्या व्यक्तीला प्राप्त होते. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा आजचा हा दिवस आहे आणि आज रात्री तुम्ही सुद्धा ही सेवा करायला चुकू नका, ही सेवा नक्कीच करा. अनंत चतुर्दशी ही तिथी आज दुपारी 3 वाजून 10 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 17 तारखेला म्हणजेच उद्या सकाळी 10 वाजून 44 मिनिटांनी संपणार आहे. आणि म्हणूनच आजच रात्री आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी रात्री ही अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. अनंत चतुर्दशीला आपण जी काही तोडकी मोडकी का होईना आपल्याला जमेल तशी सेवा केली तरीसुद्धा तिचं फळ हे आपल्याला अनंत पटीने मिळत असतं. अनंत म्हणजेच ज्याला कुठलाही अंत नाही, अशा या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण कुठलीही सेवा जरी अगदी मनाने विश्वासाने केली तर तिचं फळ हे आपल्याला अनंत पटीने नक्कीच मिळेल. आणि या सेवेमुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये दुःख, संकट, समस्या ज्या काही येणार आहेत तर त्याची झळी आपल्याला कमी प्रमाणात सहन करावी लागेल. तर आज रात्री ही जी काही सेवा आहे ती आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंत करायची आहे. तर यासाठी ही सेवा खूप मोठी असल्यामुळे तुम्ही ही सेवा 11 वाजता सुद्धा सुरू करू शकतात आणि जर 10:30ला सुद्धा जर तुम्हाला ही सेवा सुरू करावीशी वाटली तर तुम्ही तेव्हा सुद्धा ही सेवा सुरू करू शकतात. आणि ही सेवा करत असताना आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये श्रीहरी विष्णूंचा फोटो हा तर असतोच. ही सेवा करताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे आणि देवघरासमोर दिवा, उदबत्ती, धूप हे लावून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला कोणती सेवा करायची आहे तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजेच व्यंकटेश स्तोत्र हे आपल्याला पठण करायचं आहे. आणि हे व्यंकटेश स्तोत्र आपल्याला संस्कृत असलेलं जे आहे तेच पठण करायचं आहे, कारण या संस्कृतमधल्या स्तोत्राला आपल्याला कमी वेळ लागतो आणि मराठीमध्ये प्राकृतमध्ये जे काही व्यंकटेश स्तोत्र आहे त्या स्तोत्राला पठण करायला जास्त वेळ हा लागत असतो. त्यामुळे आपल्याला संस्कृतमध्ये जे काही व्यंकटेश स्तोत्र दिलेलं आहे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तेच पठण हे करायचं आहे. आणि जर तुम्हाला या स्तोत्राची 21 मंडलं आज रात्री करायची असतील तर तुम्ही ती सुद्धा नक्की करू शकता. पण जर तुम्हाला 21 मंडलं करता येत नसतील तर तुम्ही 3 वेळा, 5 वेळा किंवा 1 वेळा सुद्धा हे व्यंकटेश स्तोत्र जरूर पठण करा किंवा तुम्ही 16 वेळा सुद्धा पठण करू शकतात. जितकी आवर्तनं, जितकं मंडलं तुम्हाला या व्यंकटेश स्तोत्राची करायची आहे तितकी तुम्ही करू शकतात. आणि हे स्तोत्र पठण करत असताना ते आपल्याला कसं पठण करायचं आहे तर जर समजा तुम्ही हे स्तोत्र 9 वेळा पठण करत असाल तर हे स्तोत्र पठण करत असताना पहिल्यांदा 1 ते 8 वेळा जेव्हा तुम्ही पठण कराल तेव्हा या व्यंकटेश स्तोत्रामध्ये दिलेल्या पहिल्या 1 ते 8 ओव्या ह्या आपल्याला सलग 8ही वेळेस पठण करायच्या आहेत. आणि 9व्या वेळेस जेव्हा तुम्ही हे स्तोत्र पठण कराल तेव्हा सलग तुम्हाला पहिल्यापासून तर पूर्ण 15 ओव्यांपर्यंत हे स्तोत्र सलग पूर्ण पठण करायचं आहे, कारण या स्तोत्रामध्ये 9व्या ओवीपासून जे आहे तर ते फलश्रुती दिलेली आहे. त्यामुळे पहिले 1 ते 8 वेळा पठण करत असताना आपल्याला फलश्रुतीही पठण करायची नाही आहे, फक्त पहिले 1 ते 8 ओव्याच आपल्याला पठण करायचे आहे. आणि त्यानंतर जेव्हा आपण शेवटच्या वेळेस हे स्तोत्र पठण करू तेव्हा ते आपल्याला सलग संपूर्णपणे पठण करायचं आहे. तर या पद्धतीने हे स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला पुरुषसूक्त हे सुद्धा पठण करायचं आहे. आणि हे स्तोत्र जर तुम्हाला 16 वेळा पठण करता येत असेल तर तुम्ही 16 वेळा सुद्धा पठण करू शकतात, नाहीतर एकदा म्हटलं तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर आपल्याला श्रीसूक्त सुद्धा जर तुम्हाला 16 वेळा पठण करता येत असेल तर 16 वेळा पठण करा, नाहीतर एकदा, तीनदा, पाचदा जसं तुम्हाला पठण करता येत असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. त्यानंतर अत्यंत प्रभावी सेवा म्हणजेच 16 वेळा तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र हा पठण करायचा आहे. आणि जर तुम्हाला जास्त वेळ असेल तर तुम्ही 24 वेळा सुद्धा हा मंत्र पठण करू शकता. आणि तसंच लक्ष्मी गायत्री मंत्र सुद्धा आपल्याला 16 वेळेस किंवा 24 वेळा हा पठण करायचा आहे. आणि त्यासोबतच आपल्याला कुबेर मंत्र हा सुद्धा पठण करायचा आहे. आणि हा मंत्र आपल्याला 16 वेळेस पठण करायचा आहे. हा मंत्र सुद्धा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. आणि हा मंत्र थोडा मोठा जर तुम्हाला वाटत असेल, म्हणता येत नसेल तर तुम्ही ओम श्री कुबेराय नमः हा मंत्र म्हटला तरीसुद्धा चालेल. आणि या सगळ्या सेवेसोबतच आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ ही करायची आहे. आणि त्याचप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णूंच्या फोटोला किंवा बाळकृष्णांची जी काही मूर्ती आहे तिला या दिवशी आपल्याला 1001 तुळशीपत्र हे अर्पण करायचं आहे आणि विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे पठण करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे एकच तुळशीपत्र असेल तर तुम्ही संपूर्ण विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे पठण करून घ्यायचं आहे. ते तुळशीपत्र हातामध्ये धरून आणि संपूर्ण स्तोत्र, संपूर्ण विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करून झाल्यानंतर ते तुळशीपत्र तुम्ही जर विष्णूंना अर्पण केले तरीसुद्धा चालेल. या दिवशी अनंत रूपामध्ये अनंत नामाने प्रसिद्ध असलेले भगवान श्रीहरी विष्णूंचे 1001 तुळशीपत्र वाहून पूजन हे केलं जात असतं. आणि त्यामागे असा भाव आहे की तुळशीसारखे पावित्र्य, भक्ती, त्याग आमच्यामध्ये सुद्धा निर्माण होऊन आम्हीही तुला प्रिय असू दे व तुझ्या चरणात, हृदयात आम्हाला तुळशी मातेसारखे स्थान हे प्राप्त होऊ देत. हाच अगदी साधा भोळा भक्तिभाव भगवान श्रीहरी विष्णूंना अनंत चतुर्दशीला तुळशीपत्र अर्पण करण्यामागे आहे. अनंत चतुर्दशीचे व्रत हे असं व्रत आहे की आपल्याला गतवैभव, गतमान, मनशांती मिळवून देणारं आणि सर्वश्रेष्ठ भगवान श्रीहरी विष्णूंचं व्रत आहे. तर याप्रमाणे सर्वात महत्त्वपूर्ण आणि सर्वात उत्तम अशा मानल्या जाणाऱ्या अनंत चतुर्दशीच्या या व्रताच्या दिवशी आज आपल्याला ही अत्यंत प्रभावी सेवा जरूर आवर्जून करायची आहे. खूप अत्यंत महत्त्वाची ही सेवा आहे आणि ही संधी वर्षातून आपल्याला एकदाच मिळत आहे, त्यामुळे ही सेवा कुणीही चुकवू नका. जितकी जास्त सेवा तुम्हाला करता येईल तितकी जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. मासिक पाळी असलेल्या स्त्रियांना ही सेवा करता येणार नाही, त्याचप्रमाणे सूतक असलेल्या व्यक्तींना सुद्धा ही सेवा करता येणार नाही. आणि ही जी काही सेवा आहे ती घरातील स्त्री किंवा पुरुष यापैकी कोणीही करू शकतात. आणि जर समजा तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही ही सेवा तुमच्या मुलीकडनं किंवा मुलाकडनं सुद्धा करून घेऊ शकतात किंवा तुमच्या मिस्टरांकडनं सुद्धा ही सेवा तुम्ही करून घेऊ शकतात. अनंतपटीने पुण्यफळ मिळवून देणारी अशी ही अत्यंत प्रभावी सेवा आहे. त्यामुळे मी तुम्हाला अत्यंत कळकळीची अशी विनंती करेल की तुम्ही ही सेवा चुकवू नका. या सेवेचा, या संधीचा फायदा हा नक्की घ्या. या सेवेचा फायदा आपल्याला कधी ना कधी कुठे ना कुठेतरी नक्कीच होईल. कुठलीही केलेली सेवा आपली कधीच वाया जात नाही, त्यामुळे ही सेवा तुम्ही आवर्जून कराच. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्णपणे हीच माहिती दिलेली आहे की अनंत चतुर्दशीला रात्री आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कोणती अत्यंत प्रभावी सेवा ही करायची आहे, हेच मी तुम्हाला सांगितलं आहे. त्याप्रमाणे तुम्ही ही सेवा नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया.
चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.